तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, प्रत्येकजणच कितीतरी दिवस झालं मैदानात येत आहे आणि मैदानात समालोचकसुद्धा ज्या पद्धतीने पुकवतात तसाच एक छोटा पुढारी आपल्याला आज भेटलेला आहे. तर ह्याची ओळख करूया मित्रांनो. तुम्ही आजपर्यंत बघितलं असेल, खूप दिवसापासून म्हणजे 2-3 वर्ष झालं मैदानात आहे हा. आणि ह्याची ओळख आज बघूया कोण आहे, कुठून येतोय नक्की हा दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
लखन.
लखन.
लखन राजू अक्चौरे.
कुठलं गाव आहे तुझं?
माझं गाव मेन बीड आहे. मी पेटत भाड्यानं राहतो.
पेटत कुठं राहतो, कुठल्या म्हणजे?
पेटत तिकडं मी 32 शिराळा जायला रोड आहे का, तिकडं आत राहतो गावात.
बरं. आणि एवढ्या लांब मैदान कसं काय येतोय तू?
येतो की हात करून गाडीला, मोटरसायकलला, ट्रक आणला चार चाकी.
बरं. आता आज कमी कमी एवढ्या लांब आलाय तू, कशाने आलाय नक्की?
मला गाडी होती ना नानाची 32 शिराळ्यांच्या.
बरं.
त्या गाडीत ना.
त्यांच्या नानांच्या गाडीत येतोय. आता तू किती वर्ष झालं बाबा मैदानात येतोय बरं?
हम्म?
किती वर्ष झालं तू मैदानात येतोय?
झाल्यास 3-4-5 वर्ष अंदाज.
4-5 वर्ष झालं तू मैदानात येतोय, म्हणजे जेव्हापासून बैलगाडा सुरू झालाय तेव्हापासून मैदानात येतोय, बरोबर आहे का? कसं काय नाद लागलाय बरं तुला?
हम्म?
नाद कसं काय लागला?
असं आधी पोरं पोरं पळायचो ना, आमच्या गावातले होते का नाही पोरं, ते पिल्या पिल्या, परत ते त्यांचं सोनं नाही का रामलखन काका त्यांचं, त्यांचं बार ते पिल्या, सुदर्शन, या आम्ही पहिलं पळायचो पोरं.
बरं. हां. हम्म. बर. हां. हां. पळायचा?
हम्म.
बर.
पळता पळता त्यांचे बैल होते दोन.
बर.
एकाचा होता देवा आणि एकाचा होता सोन्या.
हां. बर.
हो.
तसंच म्हणजे त्या मुळे यायला लागला तो, बरोबर आहे का मैदानात?
हो.
पण तू ओळख कशी काय झाली तुझ्या? ओळख कधीपासून नक्की झाली? नक्की माणसं कशी काय ओळखायला लागली तुला?
माणसं मला ओळखायला लागले. सगळ्यात पहिल्यांदा मी रील्स केली ती बैलाची.
बरं, कुठल्या बैलाची केली ती?
दबंगची.
बर.
हो.
कालेकरांचा डबंग?
नाही नाही, सावळ्या ड्रायव्हरचा.
मग? हां, तो दबंग. हां.
त्यांच्या बैलाची रील्स केली ती.
हां.
परत सगळ्या बैलांची रील्स केली ती. आमच्या भागातलं सोडून मी इकडे जात नव्हतं. एक दिवस असं जोर आलो मी इकडे मैदानाला.
हां.
त्या दिवशीपासून मला सगळे छोटा समालोचक ओळखायला लागले.
छोटा छोटा समालोचक पुकारा लागले, बरोबर का?
हम्म.
आता तो समालोचक करतो, करताना बरंच शब्द वापरतो. काय काय बाबा सेमीचं गटात म्हणजे एकदा ऐकून दाखव सगळ्यांना, कारण की लोकांना बी कळू दे. आणि तुझ्या या मागचं कष्ट सुद्धा बरंच आहे, बरोबर आहे का? एवढं लांब लांब येतोय तू.
हम्म.
खर्चा बिरचा पैसे देतात का लोक तुला?
मग देतात.
कसे कसे देतात नक्की?
100-100 रुपये देतात कोणी.
100 रुपये पैसे देतात तुला, म्हणजे तुला पैसे पण आपले भागतात म्हणायला लागले, बरोबर आहे का?
हम्म.
हा, बरं सर, पुकारताना तू काय काय पुकारतो, कुठले कुठले वाक्य एकदा बोलून दाखव सगळ्यांना बरं.
मी सगळ्या गाड्यांचं पुकारतो, कुणाला नाराज नाही करीत.
बरं, एखादं पुकरून दाखव सगळ्यांना. आज सगळे तुझे फॅन्स बघणार आहेत, कारण लोक बघतात तुला. एखादं पुकरून दाखव चांगलं.
वडगावचं धावतो.
हा, वडगावचं दाखव.
सुटला वडगावकरांच्या मैदानातला पाचवा पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमी मध्ये लढत चालू झाली. सुंदराच्या दोन गाड्या पत्या, दोन गाड्या शेवटच्या क्षणापात्र लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतय? अतिशय सुंदराच्या गाड्या पत्या, सुंदराच्या गाड्यात लढत आहे. ज्या बैलांनी महाराष्ट्राला येड लावलं, महाराष्ट्रात असं कुठे गाव नाही तिथे दोघाचं नाव नाही, असा अर्जुन आणि राजाची गाडी पते.
बरं मित्रांनो, बघू शकता असंच. आणि एखाद्या ड्रायव्हरबद्दल जॉकी बद्दल काय पुकारतो पुकारताना आता आपलं ना?
जॉकी बद्दल मी पुकारताना मी शब्द पुकारतो.
हां, जॉकीबद्दल पुकार.
महाराष्ट्रात असं कुठं गाव नाही तिथे आडाव इथे या वाघाचं नाव नाही. असा हा विठ्ठल नाना बोतकर यांच्या या मैदानामध्ये आगमन झालं, त्यांचं सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे.
बरं, अशी बरंच वाक्य पुकारतो, बरोबर आहे का? आता बैलाबद्दल पुकारतोय, पण जर सुट्टी मेकरबद्दल काय बोलायचं असेल तर काय बोलशील? म्हणजे तुझ्या मनाने सांग.
सुट्टी मेकर सगळेच आहे बरं का.
बरं.
निखिल भाई आहे, सागर भाई आहे, सगळे सुट्टी मेकर.
पण काय पुकारतील त्यांच्याबद्दल?
आयु भाई आहे आमच्या इथला.
पुकार एकदा, काय पुकारशील बोलताना, काय बोलशील त्यांच्याबद्दल?
त्यांच्याबद्दल काय ते चांगलं.
समज तू समालोचक आहे.
हा.
समालोचक आहे ना, आता आपले मोरे सरकार असू दे, सगळेजण पुकारतात, तू समालोचक आहे, तू काय पुकारशील आपल्या सुट्टी मेकरबद्दल खाली?
मी सुट्टी मेकर बद्दल चांगलंच पुकारतो, मी वाईट नाही पुकारत.
हो, चांगलंच, पण काय पुकारशील? पुकार एकदा सगळ्यांना कोणासाठी.
आज तीन सुट्टी मेकर एका जागेवर आले. असं महाराष्ट्रात कुठं गाव नाही देखणं तिथे या तिन्ही वाघाचं नाव नाही. असे सागर भैया, निखिल भैया, नावी भैया पेठ नाकाकर यांच्या या मैदानामध्ये आगमन झालंय, त्यांचं सरश आणि सरश स्वागत आहे.
म्हणजे असं पुकारतोय, बरोबर आहे का?
हम्म.
ह्यामुळे लोकांचं प्रेम भेटतंय का बाबा तुला बैलगाडी क्षेत्रातून?
हो, सगळ्याच प्रेम भेटतंय.
बरं, कसं प्रेम भेटतंय तुला नक्की?
म्हणजे कौतुक मानाव तर बैलगाडी मालक ओळखाव तर मानावरनं बैलगाडी मालक दिलदार पाहिजे आणि दिलदार बैलगाडी मालक चेहऱ्यावरनं ओळखायला लागतो, तो दावीत नसतो मी दिलदार असतो म्हणून.
बरं.
बैलगाडी मालक दिलदार असतो पण कुणाला दावीत नसतो.
बरं, आता तुला तू मैदान येतोय, तुला म्हणजे कोण कोण आवडते बैलगाडी जॉकी, कुठलं कुठलं आवडते नक्की?
मला जॉकी आवडते, तुम्हाला सांगतो, एक नंबरला इटलला नाही, दोन नंबरला बबलीचा आवडते, तीन नंबरला सिरसोडीचं बारी ड्रायव्हर, चार नंबरला आमच्या तिकडचे ड्रायव्हर.
हां. बरं. बरं. बरं, आता तुला समालोचक म्हणून पुकारला जातोय, कुठल्या समालोचकाचं ऐकून तू बाबा नाही का हे करतो, समालोचन करतो?
सगळं समालोचन करतो करतो.
बरं, मग कोणाचा आवाज कोणासारखं तुला काय काय बनायचं नक्की आता मोठं झाल्यावर?
मला मोठं झालं ना सुनील मोरे दादासारखं बनायचंय.
सुनील मोरे पेडगावचे?
हा. हो.
त्यांच्यासारखं काय कारण आहे त्यांच्यासारखं बनायचं?
ते ते दादा काय म्हणले माहिती का मला?
हां.
तेव्हा म्हणत होते कासेगावचं मैदान नव्हतं का आता मध्ये 5 लाख रुपयाचं?
बरं.
तेव्हा म्हणले ह्याची मेमरी माझ्यासारखीच आहे, मी जे बोलेन ते बोलतोय ध्यानात ठेवून.
बरं, कुठली कुठली वाक्य तुझी पाठ आहे सुनील मोरेंची?
सुनील मोरे दादाची तुम्हाला आहेत की पाठ?
कुठली कुठली वाक्य आहेत पाठ?
हम्म?
कुठली कुठली वाक्य पाठ आहेत तुझी?
सुनील मोरे दादाने एकदा डायलॉग मारलेला, ओ बैलगाडी मालक कमून त्या बैलांना तापितात, बैलाच्या अंगात रग आणि धमक पाहिजे, बैलाला पिटी पाहिजे, बैलाला याव पाहिजे, बैलाला ते पाहिजे, बैलाला सगळं पाहिजे, बैलाला मारून जमत नसतं, एकदा बैलावर विश्वास बसला की विश्वास ठेवायला लागतो.
बरं, अशी अजून कुठली कुठली तुझी फेमस कुठली कुठली वाक्य आहेत?
माझी फेमस फेमस माझे वाक्य तुम्हाला सांगतो.
हम्म.
पब्लिक मागं सारा, कुठल्या गाड्यावर अन्याय करू नका, एखादा बैल घ्या मग कळन बैलगाडी क्षेत्र काय आहे आणि काय नाही.
बरं, अजून काय काय सांगू शकतो मला? म्हणजे लोकांना आज कळू देवा तू यातली कला काय आहे, सगळ्यांना कळायला पाहिजे, बरोबर आहे? अखंड महाराष्ट्र आज तुला बघणार आहे, काय काय कला आहे तुझी अजून दाखव.
माझी कला अजून लय आहे. मी असं इडो बिडो रील बनवतो म्हणा, आता बैलांचे म्हणा,
हम्म. हम्म.
कॅमेरामॅनचे म्हणा, सगळ्याचे आपण लाईव्ह बी.
सगळ्याचे बनवता, बरोबर आहे का? आता आज सुद्धा आलाय. बरं, काय सांगशील आता बैलगाडी क्षेत्रात तुला प्रेम भेटतंय सगळ्याचं, बरोबर आहे का? एक आनंद भेटतो का? आनंद येतोय का?
हो.
कसा आनंद वाटतो?
आनंद छान वाटतोय बैलगाडी क्षेत्रात.
छान वाटतंय. तर मित्रांनो, बघू शकताय आज छोटा समालोचक आपल्याबरोबर आहे. बरेच जणांना तुझा आवाज ऐकण्याची एक ओढ लागलेली असते. आता माईकवर बी तुला पुकारायचं, बरोबर आहे का?
हो.
काय वाटतं माईकवर पुकारताना कसा आनंद वाटतोय?
माईकवर करताना छान आनंद वाटतो.
छान वाटतंय. चालतंय, चला. चल, तुला खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीत. धन्यवाद.
धन्यवाद.